बदलापूरमध्ये सुसज्ज असं स्काय युनिसेक्स सलून सुरू करण्यात आलंय. कात्रप परिसरातल्या मोहन पामकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर नवऋषिकेश अपार्टमेंटमध्ये हे सलून सुरू करण्यात आलंय. या ठिकाणी अतिशय अल्प दरात पंचतारांकित सेवा नागरिकांना मिळणार आहेत. या सलूनमध्ये manicure, pedicure, hair wash, beauty room, nail art, facial, cleanup, waxing, threading, hair treatment, hair colouring, hair spa, beard spa, hair cut, hair wash यासारख्या अनेक सुविधा या ठिकाणी अल्प दरात मिळणार आहेत. विशेष म्हणजे प्रत्येक सर्व्हिससाठी वेगळा सेक्शन असणार आहे. तसंच कॉस्मेटॉलॉजिस्ट देवयानी रांजणे यांच्या माध्यमातून स्किन आणि हेअरबाबत मार्गदर्शन देखील आलेल्या ग्राहकांना केलं जाणार आहे. 3000 स्क्वेअर फीट अशा भव्य जागेत हा सलून तयार करण्यात आलाय. या सलूनमध्ये देवयानी रांजणे यांच्यासोबतच सलमान मंसुरी आणि साबीर मंसुरी हे अनुभवी हेअर स्टायलिस्ट ग्राहकांची सेवा करणार आहेत. अगदी 100 रुपयांपासून या ठिकाणी हेअर कट आणि बियर्ड कट केली जाते. त्यामुळे नक्कीच प्रत्येक नागरिकाने सलूनला व्हिजिट करावी आणि अल्प दरात पंचतारांकित सेवेचा लाभ घ्यावा. दरम्यान उद्घाटनावेळी बदलापूर शहरातल्या नेत्यांनी सुद्धा या सलूनला भेट देऊन देवयानी यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक संभाजी शिंदे, काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय जाधव यांच्यासह रांजणे कुटुंबियांनी आणि स्काय सलूनमध्ये सेवा देणारे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
इथे आम्ही प्रयत्न केलेला आहे की कमीत कमी बजेटमध्ये जास्तीत जास्त क्वालिटी देण्याचा. आता त्यानुसार जर क्लायंटला एखादी गोष्ट हवी असेल आणि ती आमच्याकडे नाही, असं नाही व्हावं कधी. सगळ्या गोष्टी आम्ही आमच्याकडून प्रोव्हाइड कराव्यात ह्याच आम्ही प्रयत्न केलेला आहे. इथे सर्व प्रकारच्या सर्व्हिसेस अवेलेबल आहे. वॅक्सिंग झालं, थ्रेडिंग झालं, फेशियल झालं, hair related anything, hair colour झालं, नेल आर्ट झालं, नेल एक्सटेन्शन्स झालं, manicure, pedicure, A to Z. म्हणजे कुठल्याही गोष्टीसाठी क्लायंटला इथून दुसरीकडे जाता यायला नाही पाहिजे ह्याची आम्ही जबाबदारी घेतली आहे.
उद्घाटनानिमित्त ऑफर सुद्धा तुम्ही ठेवलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही आमची उद्घाटनानिमित्त 7 दिवसासाठी ऑफर ठेवलेली आहे. जे कोणी ह्या 7 दिवसात व्हिजिट करतील नेक्स्ट फ्रायडेपर्यंत, त्यांना आम्ही आमच्याकडून वाउचर्स देणार आहोत, जे की त्यांच्या नेक्स्ट व्हिजिटिंगला पण त्यांना हेल्प करतील आणि त्याच्यात एक कुपन कोड दिलेला आहे ज्याच्यानुसार त्यांना गिफ्ट्स पण मिळतील.
बदलणाऱ्या बदलापूरमध्ये एक नवीन ब्रँड आज या ठिकाणी आला आहे. स्काय सलून चालू झालेलं आहे. या स्काय सलूनमध्ये सगळ्या सौंदर्याच्या संदर्भामधल्या ज्या कल्पना आहेत त्या तुमच्या पूर्ण होण्यासाठी बदलापूर शहरामध्ये एक अतिशय सुंदर असं हे सलून या ठिकाणी मोहन पामच्या रोडवर चालू झालेलं आहे. या ठिकाणी सगळ्या सुविधा आहेत आणि बदलणाऱ्या बदलापूरमध्ये एकाच छताखाली सगळ्या सुविधा, त्याच्यामध्ये पेडिक्युअर, मेनिक्युअर, तुमचे स्पा आहेत, हेअरकट आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका ठिकाणी मिळतील. अतिशय प्रशस्त अशा जागेमध्ये, अतिशय सुंदर असं इंटेरियर केलेल्या जागेमध्ये या ठिकाणी हे सलून चालू झालेलं आहे. बदलापूर शहरातल्या जास्तीत जास्त महिलांनी, पुरुषांनी आणि मुलांनी याचा लाभ घ्यावा अशी त्यांना विनंती करतो. अतिशय कमी दर आहेत. तुम्ही सुरुवातीला पाहिले तर अतिशय कमी दरामध्ये आणि मध्यमवर्गीय लोकांना परवडतील अशा दरामध्ये हेअरकट असेल किंवा पेडिक्युअर असेल, मेनिक्युअर असेल किंवा इतर सगळ्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. बदलापूर शहरातल्या जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि बदलापूरमध्ये, बदलणाऱ्या बदलापूरमध्ये एक नवीन ब्रँड आलेला आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी स्वागत करतो आणि त्याच्या ज्या मालकीन आहेत, म्हणजे त्याच्या ज्या आहेत त्या देवयानींना मनापासून शुभेच्छा देतो.
बदलापूर आपलं वाढतं आहे आणि वाढत्या बदलापूरला हवं असलेलं जे विशेषतः महिला वर्गांसाठी आणि हे दोन्ही ठेवले यांनी, म्हणजे जेंट्स आणि लेडीज असं दोन्ही ठेवलं आहे. त्यामुळे वाढत्या बदलापूरला जसं आपल्या आता एक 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 हे येत आहे, शहरामध्ये ब्रँड येत आहे, तसं एक स्काय युनिसेक्स सलून म्हणून आज या ठिकाणी यांचं ओपनिंग झालं आहे. तर या मॅडमला आणि त्यांच्या पूर्ण टीमला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि चांगली दर्जेदार सेवा या ठिकाणी निश्चितपणे मिळेल, मी एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. कारण ना रेटसुद्धा आपण बघितलं ना तर फार चीप आहेत. म्हणजे प्रत्येक आयटम जे विशेषतः मेकअपचे आहेत किंवा हेअर रिलेटेड आहेत, त्या सगळ्यांचे रेट्स तुम्ही बाहेरच्या एखाद्या स्पाला किंवा युनिसेक्सला गेलात तर तुम्हाला कळेल की तिथले रेट्स आणि हे रेट्स अतिशय वाजवी रेट्स आहेत. त्यामुळे आणि हा एरिया खूप चांगला आहे, म्हणजे हा डेव्हलपमेंट एरिया आहे, न्यू डेव्हलपमेंट या साईडला सगळं चालू आहे आणि रेसिडेन्शियल एरिया आणि कमर्शियल एरिया असं दोन्ही असल्यामुळे या साईडला हे निश्चितपणे चांगलं चालेल आणि त्यांना मी माझ्याकडनं मनापासून शुभेच्छा देतो की त्यांची अशीच भरभराट हो. आणखीन या शहरामध्ये एक ब्रँच यांनी ईस्टला टाकले, एक वेस्टला पण लवकरात लवकर त्यांची ओपन हो अशी मी त्यांना सदिच्छा या ठिकाणी देतो.